नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय तेविसावं, भ्रमविधौ सणकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत दहा ते तेरा आणि भाग आपला चालला आहे एकशे बहात्तरावा. प्रथम आपण दहावा दोहा ऐकूयात.
मन मथुरा दिल द्वारिका काया कासी जाणी, दसवा द्वारा देहुरा तामय ज्योती पिछाणी. मन मथुरा दिल द्वारिका काया कासी जाणी, दसवा द्वारा देहुरा तामय ज्योती पिछाणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पिछाणी, पिछाणी म्हणजे ओळख. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मनुष्या, या मनामध्येच मथुरा आणि हृदयात द्वारका आणि हे शरीर म्हणजेच पवित्र काशी नगरी आहे असं तू समज. दहावं द्वार जे ब्रह्मरंध्र आहे तोच शरीररूपी मंदिराचा उंबरठा आहे. तिथे प्रज्वलित असलेली निरंजन पुरुषाची ज्योत ओळखणंच श्रेयस्कर आहे. काशी, मथुरा, द्वारका ही तर हिंदूंची पवित्र तीर्थस्थानं आहेत. जन्माला येऊन एकदा तरी या ठिकाणी जाऊन भगवंतांचं दर्शन घ्यायचं अशी प्रत्येक हिंदूंची इच्छा आहे. मथुरा हे श्रीकृष्णाचं जन्मस्थान. इथे त्यांनी कंसाचा वध करून पुन्हा त्याच्या पित्याला म्हणजेच उग्रसेनाला गादीवर बसवलं. नंतर जरासंधाच्या हल्ल्यामुळे त्यांनी यादवांची राजधानी द्वारकेला नेली. श्रीकृष्णाच्या देहत्यागानंतर द्वारका समुद्रात बुडाली. ही हिंदूंची तीर्थस्थानं आहेत. काशी ही तर मोक्षपुरीच आहे, कारण इथे भगवान शंकर मृत्यूसमयी कानात येऊन राममंत्र सांगतात आणि जीवांचा उद्धार करतात अशी श्रद्धा सर्वजी आहे. काशी हे विशेषतः हटयोगी साधकांचं स्थान आहे. हटयोगी साधक मानतात की ब्रह्मद्वाराच्या आत परमपुरुषाची ज्योत प्रकाशित झालेली असते. साधकाने साधना करून त्यातच ज्या त्याचं दर्शन घ्यायचं असतं. कबीरांनी भ्रमावर आघात केलेला आहे.
मनुष्य ब्रह्मस्वरूप आहोत हे जाणून घेतच नाही. तसंच सर्व जग परमात्ममय आहे याचीही त्याला जाणीव देखील नसते. अज्ञानाने बाहेर शोधण्याचा तो प्रयत्न करतो, त्यासाठी तो तीर्थयात्राही करतो. मग कबीर याकडे साधकाचं लक्ष वेधत आहेत की देव खरं तर या शरीरातच आहे, पण भ्रमाने तो शाळीग्रामालाच देव मानतो आणि त्याच्या ठिकाणी नतमस्तक होतो. या भ्रमामुळेच ना त्याला मूळ सत्याचं ज्ञान होतं ना त्याला शांती प्राप्त होते. कबीरांनी शरीरावर काशीचं रूप केलं आहे. हे शरीर म्हणजे काशी आहे, काशी. हृदय म्हणजे द्वारका आहे, तर मन म्हणजे मथुरा आहे. दहावं ब्रह्मरंध्र, इथे ब्रह्माची ज्योत आहे, तिचं दर्शन घेतलं पाहिजे आणि तीच खरी तीर्थयात्रा आहे. हाच भाव त्यांनी हमारे तीर्थ कौन करे या पदातूनही व्यक्त केलेला आहे. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
हृदय द्वारका मथुरा हे मन जाणे काया काशी. दशमद्वारे ब्रह्मरंध्रीची ज्योती दर्शन घे. हृदय द्वारका मथुरा हे मन जाणे काया काशी. दशमद्वारे ब्रह्मरंध्रीची ज्योती दर्शन घे.
पुढचा अकरावा दोहा ऐकूयात.
कबीर दुनिया देहुरे सीस नवावण जाए. हिरदा भीतरी हरि बसै तू ताहि सौ लाए. कबीर दुनिया देहुरे सीस नवावण जाए. हिरदा भीतरे हरि बसै तू ताहि सौ ल्यो लाए.
अर्थ ऐकूयात दोह्याचा. मंदिरामध्ये ईश्वर आहे असं समजून या जगातील सर्व लोक तिथे डोकं नमवण्याकरता जातात, परंतु भगवान तर तुझ्या हृदयातच वास करतात. त्या ईश्वराला प्राप्त करण्याचा तू प्रयत्न कर, त्या ईश्वराचंच ध्यान लाव.
मनुष्य भगवंतांचं दर्शन घेण्यासाठी तीर्थयात्रा करतो, परंतु साधकाने आपल्या अंतरी वसणाऱ्या रामाचंच ज्ञान करून घेतलं पाहिजे. तीच खरी तीर्थयात्रा आहे. पण व्यवहारात घडताना मात्र उलटच दिसतं. मंदिरात ईश्वर आहे असं समजून लोक तिथे गर्दी करतात. ज्या रस्त्याने वाटचाल करून त्यांनी आपल्या अंतरीच्या रामाची ओळख करून घेतली असती तर तो रस्ता त्यांनी सोडूनच दिला असता आणि त्याने कर्मकांडांचा मार्ग पत्करला असता. अशामुळे त्याला तीर्थस्थानी असलेल्या मूर्तीचं दर्शन होईल, पण त्याला ईश्वर प्राप्ती कशी होईल? तेव्हा ईश्वर प्राप्ती व्हावी असं जर वाटत असेल तर अंतरात्म्याचंच दर्शन करून घेतलं पाहिजे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
जग हे सारे जाई मंदिरी आणिक मस्तक नमवी. हृदयामधील हरीची ओळख कोण करुनिया घेई. जग सारे ते जाई मंदिरी आणिक मस्तक नमवी. हृदयामधील हरीची ओळख कोण करुनिया घेई.
पुढचा बारावा दोहा ऐकूयात.
पाथर ही का देहुरा, पाथर ही का देव, पूजनहारा अंधला लागा खोटी से. पाथर ही का देहुरा, पाथर ही का देव, पूजनहारा अंधला लागा खोटी से.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. देवालयही दगडाचं आणि देवही दगडाचाच. मूर्तीची पूजा करणारा आंधळा आहे, तो चुकीची सेवाही करत आहे. देवालयात जाऊन मंदिरातील देवसुद्धा चिन्मय आहे असं दर्शन होत असेल तर ते खरं दर्शन आहे. पण मंदिरात जाऊन दगडाच्या मूर्तीवर डोकं टेकून जर आपल्याला ईश्वर दर्शन झालं असं मानत असेल तर तो मूर्खपणाच आहे. मास्तर महाशयांनी रामकृष्णांना विचारलं होतं की मंदिरातील काली मातेची मूर्ती तर दगडाचीच आहे ना? मग त्यावर रामकृष्ण उत्तरले की दगडाची काय म्हणून ती चिन्मय मूर्ती आहे. असं दर्शन हे खरं दर्शन आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
देवालय ही दगडाचे अन मूर्ती ही दगडाची. पूजक तो ही आंधळा सेवा करी चुकीची. देवालय ही दगडाचे अन मूर्ती ही दगडाची. पूजक तो ही आंधळा सेवा करी चुकीची.
पुढचा दोहा तेरावा ऐकूयात.
कबीर गुरु की गमी नहीं पाहण दिया बनाई. शिष सोधे बिन सेविया पार न पहुँचा जाए. कबीर गुरु की गमी नहीं पाहण दिया बनाई. शीश सोधे बिन सेविया पार न पहुँचा जाए.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ईश्वराला दगडाची मूर्ती बनवून ठेवलेलं आहे. आता गुरु तिथे पोचू शकत नाहीत. शिष्य विचार न करता मूर्तीची सेवा करतात, परंतु त्यामुळे भवसागराच्या पार काही होता येत नाही. एकदा ईश्वर मूर्तीपुरताच मर्यादित आहे असं मानल्यानंतर अशा शिष्यापर्यंत गुरुसुद्धा पोचू शकत नाहीत. कितीही समजावलं तरी अशा शिष्यांचं अज्ञान गुरुसुद्धा दूर करू शकतच नाही. शिष्य मग त्या मूर्तीचीचाच विचार न करता सेवा करत राहतो. यामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती होईल असंही तो मानत राहतो. पण असा ईश्वराला मंदिरातच कोंडून ठेवणारा मनुष्य भवपार होणार तरी कसा? आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला हा भाग आपण इथे संपवूयात.
मूर्ती बनवणे करीतो पूजा ईश्वर तेथे मानी. गुरु त्यासी समजावू शकेना भवपार कसा होई. मूर्ती बनवणे करीतो पूजा ईश्वर तेथे मानी. गुरु त्यासी समजावू शकेना भवपार कसा होई.